वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. नाशिक येथील अशोकनगरमधील श्री सप्तशृंगी देवी ट्रस्टचा वर्धापन दिन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. नाशिक येथील अशोकनगरमधील श्री सप्तशृंगी देवी ट्रस्टच्या वतीने वर्धापन दिन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी प्रमुख उपस्थित सामाजिक कार्यकर्ते व युवा नेते बाळाभाऊ गवळी यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. तसेच मंदिरात देवी देवतांचा महाअभिषेक, पंचगुंड यज्ञ, मंडल स्थापना, यज्ञ आहुती देण्यात आली. या महायज्ञासाठी आठ जोडप्यांच्या हातून यज्ञ महापूजा, महाअभिषेक करण्यात आला. लोकेश अशोक गवळी, शिल्पा लोकेश गवळी, नीरज अण्णा तिवारी, रूपा नीरज तिवारी, धनंजय बन्सीलाल रायते, मंदाकिनी धनंजय रायते, योगेश जाधव, मोहिनी योगेश जाधव, विजय शिरसाट, उज्ज्वला शिरसाट, प्रवीण ठोंबरे, सौ ठोंबरे, प्रमोद भारके, सौ भारके, प्रकाश चौधरी यांच्या हातून महाआरती व महाअभिषेक करण्यात आला. तसेच श्री सप्तशृंगी देवी ट्रस्टच्या वतीने महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. मोठ्या संख्येने भाविक भक्तांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी रमेश गिरी, नाशिक.
हृदय संतो शिवा हृदय संतो शिवा संतो शिवा हृदय संतो शिवा हृदय संतो शिवा हृदय संतो शिवा अहृदय संतो अहोरात्रे शिवे सदा निकामे निकामे.
बोल सप्तशृंगी माते की जय.
हर हर.
ओ खंडेराव महाराज की.
यथा गच्छति सागरः.
हळूच लावायचं अण्णा, हळू लावा. त्यांना त्यांची मनोकामना सांगू द्या.
आज सातपूर कॉलनी श्री सप्तशृंगी देवी मंदिर ट्रस्टतर्फे आज वर्धापन दिन आहे. मंदिर चांगल्या थाटामाटात अ, सर्व भाविकांच्या आणि सर्व देणगीदारांच्या माध्यमातून साजरी करण्यात येत आहे. आज अ, विधी विधीपूर्वक पूजा आज होणार आहे आणि उद्या सकाळी बारा वाजेपासून तर तीन वाजेपर्यंत अ, महाप्रसादाचं आयोजन अ, सप्तशृंगी देवी मंदिर ट्रस्टने केलेलं आहे. तर मी सातपूर कॉलनीतल्या सर्व देवी भक्तांना आणि सर्व रहिवाशांना मी विनंती करतो का आपणही या पूजेचा आणि या महाप्रसादाचा लाभ घ्यावा, अशी मी सप श्री सप्तशृंगी देवी मंदिर ट्रस्टतर्फे सर्वांना मनपूर्वक अ, विनंती करतो.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.